आप सभी का स्वागत है हमारे नए कुकिंग चैनल SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की ओर।
मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही सुकी जी मच्छी असे वेगवेगळे प्रकार पाहिले असतील. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सुक्या जवळ्याचे पॅटीस. तर वळूया आपण हे सुक्या जवळ्याचे पॅटीस बनवण्याच्या साहित्याकडे. सुका जवळ्याचे पॅटीस बनवायचे साहित्य. सगळ्यात आधी मी सुका जवळा घेतला आहे 200 ग्राम. त्याला मी भाजलाय व्यवस्थित आणि 2-3 पाण्यात काढून तो घेतला आहे. त्याचबरोबर 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. तांदळाचं पीठ हा घेतलाय, त्याच्यानंतर चण्याचं पीठ घेतलंय, माझा तेलचा डब्बा बरोबर मसाल्याचा डब्बा घेतला आहे. त्याचप्रमाणे वेगळे मसाले घेतले आहेत. एक मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, एक आगरी मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलंय, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, त्याचप्रमाणे मिरची कुटून घेतलेली आहे मी आणि कोथिंबीर कापलेली आहे. तर आपण आता वळूया सुक्या जवल्याचे पॅटीस बनवायच्या कडे. पण एका भांड्यात जो सुका जवळा आपण घेतलेला आहे, ज्याला चांगला रोस्ट करून दोनदा तीनदा धुवून घेतलेला आहे, त्याला आपण हे घेऊ. मी साहित्यात आधीच सांगितले. त्याच्यानंतर जो कटिंग केलेला कांदा आहे, जो आपण बारीक कापलेला कांदा आहे तो घालू त्याच्यामध्ये, त्या सुक्या जवळ्यामध्ये. थोडासा काढला मी, नंतर घालून टाकीन तोही कांदा. त्याच्यानंतर आले लसूणची पेस्ट, आले लसूणची पेस्ट घालायची. तुम्ही ठेचा पण घालू शकता. मी पेस्ट घातली कारण मी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. बारीक मिरची कापून किंवा तुम्ही ठेचा बनवून जर गेला एकदम कुटून वगैरे एकदम बारीक कापला तर जरा चांगला, म्हणून नंतर मी मिरची आपले जे मसाले आहेत मी तुम्हाला साहित्यात सांगितले. आणि मी ह्या वेळेला आगरी मसाला घेतला आहे. जर आगरी मसाला तुमच्याकडे नसेल तर मालवणी घाला, नसेल तोही नसेल तर घरगुती मसाले घाला. ह्यामध्ये जे आपले घरगुती मसाले आहेत ते सर्व म्हणजे मिरची पावडर असो, धनिया पावडर असो, जिरा पावडर आहे, जे आपले मसाले आहेत घरगुती मसाले ते सर्व घाला. त्याच्याबरोबर जर आगरी मसाला किंवा मालवणी मसाला किंवा मटन मसाला जोही मसाला असेल तो तुम्ही थोडा 2 चमचे घाला, म्हणजे एक वेगळी टेस्ट येण्यासाठी. तर नसतील तर आपले घरगुती मसाले आहेच ते घाला आणि थोडासा गरम मसाला घाला आता. आणि त्यात थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला करायचं आहे. आणि थोडंसं स्वादासाठी मीठ, मीठ हे घातलेलं आहे त्यामध्ये मी. आणि ते घातल्यानंतर जे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तसंच बेसन घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे सर्वाचं जे मिश्रण करून आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवायचं. आधी मी सुंदर यांचं मिश्रण करून घेतो सगळं. हे बघा, सुंदर असं मिश्रण झालेलं आहे. हे बघा, आता आपण ह्याला थोडा वेळ थोडा त्याच्यावर ढाकण लावून थोडा वेळ आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, किती छानसं असं मिश्रण झालेलं आहे. त्याच्यावर आपण ढाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे हे मिश्रण. हे बघा, किती सुंदर दिसतंय मिश्रण. आता ढाकण लावून आपण 10 मिनिटं असं सोडून देऊया त्याला. हे बघा, 10 मिनिटानंतर आपण पाहतोय, हे बघा किती सर्व मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला ह्याच्या टिक्क्या बनवायच्या आहेत.
तुम्ही ह्याला वेगवेगळा प्रकार देऊ शकता, पॅटीसचा प्रकार देऊ शकता. मी पॅटीसचा प्रकार देणार आहे. हे बघा, ती छानसे पॅटीस बनवतोय मी. तुम्ही याला हार्टचा आकार देऊ शकता या गोल गोळे बनवू शकता. फक्त जरा पातळ बनवा, कारण हे शिजलं पाहिजे, लक्षात ठेवा, नाही तर आत कच्चा राहण्याची शक्यता आहे. म्हणून जरा चपटे बनवा, कारण कसं आहे की आतला भाग कच्चा नाही राहायला पाहिजे, लक्षात ठेवा. हे बघा, हे व्यवस्थित म्हणजे हे पॅटीस झालेले आहे. थोडेसे मी याला पातळ करतोय आणि आता या तेलामध्ये मी थोडंसं फ्राय करतोय. हे बघा, याप्रमाणे मी फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि शॅलो फ्रायसारखं मी ह्याला करतोय. हे बघा, चार चार मी घालतोय त्याला. चांगलं असं सेट होऊ द्या. काही आपण जेव्हा शॅलो फ्राय करतो, खालचा जो भाग आहे तो चांगला सेट झाला पाहिजे. त्याच्या आधी आपल्याला ते उलटं करायचं नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. हे मित्रांनो, सर्व तुम्हाला पाहायला मिळतंय SHETTY'S VARIETY KITCHEN मध्ये. हे बघा, मी आता थोडंसं पलटी मारतो, सेट झालेलं आहे. हे बघा, कलर बघा, हा बघा, सुंदरसा कलर आलेला आहे. तर जो कोणी माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असेल SHETTY'S VARIETY KITCHEN, त्यांना रिक्वेस्ट आहे की आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून या देशातल्या कुठल्या भागातून आपण हा माझा चॅनल पाहताय, माझी डिश पाहताय, ते जरूर कळवा. आपल्याला माझ्या डिश कशा वाटतात हेही आपण जरूर कळवा. हे बघा, किती छानसा कलर आलाय बघा. ही सुक्या जवळ्याची भाजी होऊ शकते. त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे कटलेट, सुक्या जवळ्याचे कटलेट. ह्याला हिरव्या चटणीबरोबर खायला खूपसे छान वाटतात. हे बघा, किती सुंदर झाले बघा. हे बघा, असा हा कलर आला पाहिजे, जळलं नाही पाहिजे. गॅस आधी मोठा करायचा, त्याच्यानंतर गॅस स्लो करायचा, लक्षात ठेवा, तेव्हा ते व्यवस्थित शिजतील. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवला ते पूर्ण जळून जातील, ही लक्षात ठेवा ही गोष्टी. हे बघा, सुंदरसा कलर आलाय त्याला. हे पहा, हे सर्वच आपल्याला पाहायला मिळते फक्त आणि फक्त SHETTY'S VARIETY KITCHENवर. लक्षात ठेवा, मंगळवारी व्हेज आणि शुक्रवारी नॉन व्हेज डिशसाठी फेमस आहे SHETTY'S VARIETY KITCHEN. थोडंसं वेगळं पण टेस्टची गॅरंटी. आम्ही थोडेसे वेगळं, प्रत्येक डिश आम्ही थोडीशी आमची वेगळी असते. आम्ही थोडंसं आमच्याप्रमाणे बनवत असतो SHETTY'S VARIETY KITCHEN सारखं, कारण हे कटलेट खूप जागेवर बनत असतील, पण आमचं थोडंसं वेगळं पण टेस्टची गॅरंटी. हे पहा, परत एकदा मी हे कटलेट घातलेले आहे तेलामध्ये. तुम्ही कुठलाही आकार ह्याला देऊ शकता. लक्षात ठेवा मात्र की जळवू नका त्याला. गॅस पहिला फास्ट करायचा, नंतर मीडियम आचवर आपल्याला मीडियम आचेवर चांगलंसं त्याला हे करायचं आहे. लक्षात ठेवा. हे बघा, किती सुंदर आहेत बघा. असा कलर आला पाहिजे, ब्राउनिश कलर. म्हणजे हे बघा, मी म्हणून सांगितलं, गॅस पहिला फास्ट करून नंतरला स्लो करायचा, नाहीतर ते जळून जातील. हे बघा, ह्याला तुम्ही हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. आणि कोणी पाहुणे आले जे नॉनव्हेज लवर्स आहेत, तुमच्याकडे काही नसेल, पावसाच्या वेळेला मच्छी मिळत नसेल, तरी फटाफट तुमचे हे कटलेट तयार होतात. हे बघा, हे बघा, सुंदरसं नॉनव्हेज स्नॅक्स तुम्ही बनवू शकता आणि आपल्या मित्रांना, आपल्या परिवारांना असे प्रकारे बनवून खिलवा आणि वाहवा लुटा. हे पहा, सुंदरसे आपले कटलेट रेडी झालेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारच्या डिश बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या आठवड्यात कुठली नवी डिश घेऊन. Thank you.